समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मिरजेतील ऐतिहासिक जुलूस शाही बारा इमाम दर्गा मिरज मार्केट, किसान चौक मार्गे शास्त्री चौक, कनवाडकर हौद, बुधवार पेठ, भंडारी बाबा चौक, पार कट्टा मार्गे मिरज शहर पोलीस स्टेशन मार्गे हजर खाजा शमनामीरा दर्गा येथे सांगता झाली. या जुलूसमध्ये हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभाग घेतला होता. या जुलूसचे खास आकर्षण म्हणून शाही बैलगाडीचा नगाडा, उंट व घोडे सजवून त्याच्यावर लहान मुले विराजमान झाली होती. अनेक रिक्षासह चारचाकी वाहने पताका, झेंडे लावून जुलूसमध्ये सहभागी झाली होती. मिरजेत जुलूससाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी जुलूस कमिटीचे AG Nadaf, Mohammed Satarmekar, Salim Magdum सहित दर्गा खादिम जमातीचे असगर शरीक मसलद, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, महापौर इंद्रिस नायकवडी, माजी आमदार राजू एवळे, भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जैलाब्दीन शेख तसेच शिवसेनेचे तानाजी सातपुते, भीमा बेंगलोरे यांनी स्वागत कक्ष उभारून फराळाचे व बिस्किटाचे वाटप करून जुलूसचे स्वागत केले. मिरजेमध्ये अतिउत्साहात शांततामय वातावरणात मोठ्या भक्तिभावाने या जुलूसची सांगता झाली. यावेळी अनेक मंडळींनी विविध ठिकाणी स्वागत मंडप उभारून जुलूसमध्ये सहभाग घेणाऱ्या हजारो मुस्लिम बांधवांना व शालेय विद्यार्थ्यांना बिस्किट, चॉकलेट, केक, सरबत, पाण्याच्या बाटल्या, गोळ्या, सफरचंदसह वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ वाटप करण्यात आले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.